मुलांनो, आजच्या गोष्टीचे नाव आहे रूप नव्हे तर गुण बघावेत. ही फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे बरं का. सम्राट चंद्रगुप्तच्या दरबारामध्ये एक चाणक्य नावाचा त्याचा अमात्य होता आणि तो अतिशय बुद्धिमान असा होता. सम्राट चंद्रगुप्ताच्या दरबारातील तो मौल्यवान असा हिराच होता. सम्राट चंद्रगुप्ताचा त्याच्यावर अतिशय विश्वास होता आणि चाणक्याच्या बाबत सम्राट चंद्रगुप्ताला अतिशय अभिमानही होता. एका दिवशी चंद्रगुप्ताने सहज चाणक्याला म्हटले की तुम्ही बुद्धिमान तर खूपच आहात, पण त्याचबरोबर तुम्ही जर रूपवान असता तर किती बरे चांगले झाले असते. चाणक्य अतिशय हजरजबाबी पण होता. चाणक्य तात्काळ उत्तरला, महाराज, रूप हे तर मृगजळासारखे असते. माणसाची खरी ओळख तर त्याचे गुण आणि त्याची बुद्धी ह्याच्यामुळे होते, रूप किंवा सौंदर्यामुळे नाही. तेव्हा चंद्रगुप्त विचारात पडले आणि म्हणाले, तर मग असे एखादे उदाहरण तरी सांगा की गुणांसमोर रूप फिक्के पडल्याचे ज्याच्यातून दिसते. असे म्हटल्याबरोबर चाणक्यने उत्तर दिले की महाराज, अशी तर अनेक उदाहरणं खरं तर सांगता येतील. चाणक्यने सेवकाच्या कानात काहीतरी सांगितले आणि सेवक महालातून बाहेर गेला. थोड्या वेळाने सेवक दोन कलश घेऊन दरबारामध्ये आला. त्यातील एक कळशी जी होती ती सोन्याची होती आणि दुसरी जी कळशी होती ती मातीची होती. चाणक्यने काय केले, महाराजांना म्हटले, देतो मी तुम्हाला हां महाराज असे उदाहरण, पण तुम्ही थोडे शांत व्हा बरं, आधी थोडेसे थंड पाणी प्या बरं आणि मग आपण ह्यावर बोलू. असे म्हणून त्याने महाराजांना आधी एक पाण्याचा पेला दिला. महाराजांनी ते पाणी प्यायले. चाणक्याने दुसरा एक पेला महाराजांना दिला. महाराजांनी तेही पाणी प्यायले. चाणक्याने विचारले की महाराज, पहिल्या पेल्यातील पाणी या सोन्याच्या कळशीमधील होती आणि दुसऱ्या पेल्यातील पाणी हे मातीच्या माठामध्ये होते. आता तुम्ही सांगा बरं, तुम्हाला कोणत्या पेल्यातील पाणी मधुर आणि चवदार लागले? तेव्हा सम्राट चंद्रगुप्तने उत्तर दिले की मला माठातील पाणी हे थंडगार आणि चवदार लागले आणि मुख्य म्हणजे ते प्यायल्याने माझे मन तृप्त झाले.
ते पाहून दरबारात उपस्थित असलेली महाराणी हसून महाराजांना म्हणाली, महाराज, आपल्या अमात्यांनी बुद्धिचातुर्याने तुमच्या प्रश्नाचे सडेतोड उत्तर दिले आहे. अहो, सोन्याचे हे भांडे, ही कळशी कितीही सुंदर असली तरी त्यातील पाणी हे मधुर लागले नाही. परंतु दुसरीकडे हा मातीचा घडा मात्र मातीचा बनलेला असला आणि खूप सुंदर दिसत नसला तरी त्यामध्ये अनेक गुण लपलेले होते. त्यामुळेच त्यातील पाणी थंडगार आणि चवदार लागले आणि ते प्यायल्याने तुमचे मन तृप्त झाले. आता तुम्ही सांगा बरं महाराज, बाह्य रूप जास्त महत्त्वाचे आहे की गुण आणि बुद्धी? तेव्हा असा हा चाणक्य हा आपल्या भारतीय प्राचीन संस्कृतीमधील खूप मोठा विचारवंत, राजकारणी आणि अर्थतज्ञ, तत्त्वज्ञानी होता बरं का. चंद्रगुप्त साम्राज्याचा तो एक मार्गदर्शकही होता. चाणक्याने अर्थशास्त्र नावाचा एक समृद्ध असा ग्रंथ लिहिला, जो राजकारण आणि अर्थव्यवस्थेवर आधारित भाष्य करतो. पाटलीपुत्रमधील चणक या शिक्षकाचा हा मुलगा होता चाणक्य. त्याने तक्षशिला विद्यापीठात राजकारण आणि अर्थशास्त्राचे शिक्षण घेतले होते. चाणक्याने अनेक सिद्धांत मांडले जे लोकांना आजही मार्गदर्शन करतात. त्या सिद्धांतांना चाणक्य नीती असे म्हणतात. या चाणक्य नीतीचा उपयोग राजकीय स्थिरता येण्यासाठी आणि आर्थिक समृद्धीसाठी आजही केला जातो. आवडली ना गोष्ट मुलांनो? तेव्हा लक्षात काय ठेवायचं की माणसाची योग्यता ही बाह्य रूपावरून नाही तर त्याच्या अंतरीच्या मनातल्या गुणांमुळे आणि त्याच्या बुद्धिमत्तेवरून ठरते. बाह्य रूप महत्त्वाचे नसून अंतरीचे गुण पहावे. आवडली का गोष्ट? ठेवाल ना लक्षात?